नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत चतुःशृंगी देवस्थानच्या पायथ्यापाशी. 3 तारखेला घटस्थापना आहे, नवरात्र उत्सवाला सुरू होणार आहेत आणि आता चतुःशृंगी देवस्थानची तयारी ह्या घटस्थापनेसाठी कशी चालू आहे, काय काय या ठिकाणी सुविधा देण्यात आलेल्या आहेत, यावेळेस नवीन काय आहे याची माहिती देण्यासाठी ट्रस्टच्या वतीने आता एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आपण जाणार आहोत. त्याचप्रमाणे पत्रकार परिषद संपल्यानंतर तुम्हा सगळ्यांना मंदिर परिसर, मंदिरात आता जे नवीन सुधारणा झालेली आहे, आतमधला जो गाभारा आहे, जो दर्शन हॉल आहे, सभामंडप आहे, हा मोठा करण्यात आलेला आहे, विस्तारित करण्यात आलेला आहे, हेही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे चतुःशृंगी मातेचं दर्शनही आपल्याला देणार आहोत. तर चालतं जाऊयात या पत्रकार परिषदेमध्ये.
3 तारखेला सुरुवात होईल, 12 तारखेपर्यंत नवरात्र उत्सव चालू राहील. दसऱ्याचा 10वा दिवस आहे. घटस्थापनेची सुरुवात जी आहे ती पूजेनी सकाळी 6 वाजताच सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये रुद्राभिषेक होईल, श्रीसुक्ताभिषेक होईल, सगळं होऊन 9 वाजता घटस्थापना होईल. आरतीची वेळ रोजची सकाळी 10 वाजता आणि रात्रीची आरती 9 वाजता. आता यावेळेस त्याच्यात ॲडिशन 2 गोष्टी झाल्यात. एक म्हणजे त्याच्यात शंखनाद होणार आहे देवळात, रोजची 10-10 लोक येणार सकाळ संध्याकाळ, ओके. आणि दुसरी गोष्ट, जे उपक्रम जे तुम्ही म्हणताय ना, त्या उपक्रमामध्ये आम्ही दरवर्षी गणपती मंदिरात भजनी मंडळं आणि सगळे स्तोत्र पठण करतो. पण ह्या वर्षी आमचा सभामंडप मोठा झाल्यामुळे स्तोत्र पठणाला वरती जागा निर्माण झालेली आहे. त्यामुळे ही जी पठणं जे होणार आहे स्तोत्राची, वेदपठण असेल, स्तोत्र पठण, ते वर होईल आणि भजनी मंडळ ही खाली असेल. हे बघा, मिरवणूक सुरू होणार डॉट 5 वाजता देवीची मूर्ती खाली येणार, इथल्या पटांगणामध्ये ती ठेवली जाईल, त्याच्यावरती पुष्पवृष्टी होईल. ते झाल्यानंतर सांस्कृतिक भवनमध्ये अनगळ कुटुंबियातील स्त्रिया देवीला ओवाळतील आणि मग सगळ्या विश्वस्तांतर्फे आणि कुटुंबियांतर्फे त्याची आरती होईल. ती आरती झाली ना की मग आपल्या मिरवणुकीला सुरुवात होईल. मग निवड मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं काही नाही, दरवर्षी असते तसेच आहे.
त्याच्यात फक्त कलावंतांचं ढोल पथक आहे, ते समाविष्ट यावर्षी आहे.
हां, जे दरवर्षी असतंच ढोल पथक, पण यावेळी आम्ही चांगलं म्हणजे मोठं ढोल पथक आणलं.
कलावंताचं नसतं.
काय विषय आहे तो?
ती जी एक भाविक आहेत, जे देवीचे भक्त आहेत, त्यांनी इच्छा प्रदर्शित केली की एक नथ दागिना देवीला करायचा आहे, म्हणून त्यांनी एक नथ तयार केली आहे. ती त्यांनी तयार करून देवीला ते 3 तारखेला अर्पण करणार, कारण आता हा पितृपंधरवडा आहे, त्यामुळे पहिल्या दिवशी ते अर्पण करतील. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की माझं नाव कुठेही सांगू नका, म्हणून आम्ही त्याच्यात म्हणलं की देवीची नथ फक्त यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे.
देवीचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये पूर्वी जिथे देवीची चांदीची मूर्ती ठेवली जायची ती लाकडी सिंहासनावर होती. यावर्षी आम्ही तिथं कमळाच्या आकाराचं चांदीचं सिंहासन केलं आहे, ज्याला साधारणपणे 5 किलो चांदी लागली आणि ती आमचे जे सालकरी आहेत त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी स्वतः आणि आमचे जे देणगीदार आहेत त्यांनी मिळून ती चांदी दिली. www.chatushrungidevi.com या वेबसाईटवरती मिळते.
मित्रांनो, हा परिसर आहे ज्या ठिकाणी आपण ह्या प्रवेशद्वारात आत आल्यानंतर या संपूर्ण तयारी सुरू आहे. सुरुवातीलाच आपल्याला जे चतुःशृंगी देवस्थान ट्रस्टचं जे ऑफिस आहे ते आहे. त्यानंतर या ठिकाणी हार फूल जे आहेत हे घेण्यासाठीचे स्टॉल आपण या ठिकाणी आहेत आणि हे मुख्य मंदिर याचं प्रवेशद्वार जे आहे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी नवरात्र उत्सवाची तयारी सुरू झालेली आहे. ही पहिली कमान आणि आता या ठिकाणी आपण बघत आहोत हे मुख्य मंदिर जे आहे हे या ठिकाणी आपल्याला या मंदिराचा कळस जो आहे हा आपल्याला दाखवत आहोत. तयारी जी आहे ही जोरात सुरू आहे. सुरुवातीला डाव्या बाजूला गणपती मंदिर आहे आणि या मुख्य मंदिराकडे जाण्यासाठीच्या पायऱ्या. हा गणपती मंदिराचा सभामंडप ज्या ठिकाणी नवरात्र उत्सव काळामध्ये भजन कीर्तन सुरू राहणार आहेत. या आहेत देवीच्या मूर्ती आणि गणपती बाप्पा मोरया. गणपती मंदिरातील गणपती दर्शन प्रदक्षिणा घालून आपण वरती मंदिरात जाऊयात. मित्रांनो, यावेळेस अनेक चेंजेस आपल्याला बघायला मिळणार आहेत. मुख्य सभामंडपसुद्धा मोठा करण्यात आलेला आणि ही आपण बघतोय सर्व दुरुस्तीची कामं सुरू आहेत. मित्रांनो, नवरात्राची तयारी चतुःशृंगी माता मंदिरामध्ये जोरदार सुरू आहे. अंतिम टप्प्याची कामं जी आहेत शिल्लक राहिली त्याला फायनल टच देण्याचंही सध्या सुरू आहे. त्यामुळं लवकरच नवरात्रापूर्वी आपल्याला मेन सेटअप जो झालेला आहे, जी काही विस्तार करण्यात आलेला आहे, हा सुद्धा आम्ही आमच्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळं आमचं चॅनल batmi.in news channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.